दुसरं असं, राज्यात ओबीसी आंदोलन जोर धरतंय, म्हणजे जसं जरांगेंचं आंदोलन झालं त्याला काउंटर म्हणून एक आणखीन काही अनरेस्ट आहे, विशेष करून मराठवाड्यामध्ये.
याचं सोल्युशन एकच आहे, केंद्र सरकारने याच्यात पुढाकार घ्यायला पाहिजे. काही ठिकाणी कायद्यात बदल करावा लागेल, काही ठिकाणी केंद्र सरकारचं आणि राज्य सरकारचं धोरण याच्यात बदल करावा लागेल. या दोन्ही लोकांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्याच्या संबंधी मार्ग काढायला सरकारने, विशेषतः केंद्र सरकारने पुढाकार घ्यायची गरज आहे. एका मर्यादेच्या बाहेर आंदोलन न जाईल याची काळजी घ्यावी, पण त्याचा एक सामाजिक तणाव हा निर्माण न होईल याची काळजी घेणं ही सगळ्यांची जबाबदारी आहे. आम्ही इथं राजकारण आणू इच्छित नाही, पण इथं केंद्राला लगेच भूमिका घेऊन चालणार नाही.
एकेकाळी साहेब आपल्या बरोबर सोबत असणारे Chhagan Bhujbal यांना पश्चाताप होतोय असं देखील चित्र आहे. परतीचे संकेत त्यांची यायचे दिसत आहेत.
आम्हाला काय माहिती
ते म्हणतायत मी राष्ट्रवादी सोबत आहे पण दादांसोबत नाही. या विधानाचा अर्थ काय घ्यायचा नेमका?
नाही, सांगता येत नाही. त्यांच्या पार्श्वभूमी काय ते असं का म्हणतात, माझी त्यांची काय वर्षा 6 महिन्यात भेट नाही, त्यामुळे मला माहिती नाही.
काही संपर्क त्यांच्याकडनं ठेवायचा? सर, या निमित्ताने राज्यामध्ये ओबीसीचे खूप मोठं अनरेस्ट आहे, म्हणजे त्यांना असं वाटतं की कुठलाच पक्ष आमच्याकडे लक्ष देत नाही, लोकसभेत ठरवून जागा पाडल्या गेल्या ओबीसीचं, असं एक विशेष करून मराठवाड्यात ते चित्र दिसलं, म्हणजे जरांगेंच्या आंदोलनाचा इफेक्ट असेल किंवा आणखीन काही.
म्हणून मी जे सांगितलं की या प्रश्नातून सामाजिक तणाव न वाढेल याची खबरदारी राज्य आणि केंद्र सरकारने घेतली पाहिजे आणि ते करायचे असेल तर केंद्र सरकारने या दोन्ही बाजूच्या प्रश्नात लक्ष घातलं पाहिजे आणि याला सोल्युशन लवकरात लवकर दिलं पाहिजे. आम्हा लोकांचा हा आग्रह राहील. दिल्लीमध्ये पार्लमेंटमध्ये सुद्धा या संबंधीची भूमिका यापूर्वी मांडली होती, सुप्रियांनी मांडली होती. यावेळी सुद्धा आम्ही बाकीच्या विरोधी पक्षाच्या लोकांशी बोलू आणि एक सामूहिक काही भूमिका त्या ठिकाणी मांडता येणार केली तर त्याची आम्ही काळजी घेऊ.
साहेब, आम्ही ग्रामीण भागात बारामती याच्यात फिरतो, परंतु आता युवक वर्ग मोठ्या प्रमाणात दिसतोय आणि ते म्हणतायत वेळ तीच पण दादा नवा, युगेंद्र दादांची ती मागणी करतायत.
हे काही निर्णय इथे घ्यायचे निर्णय नाही, तर पक्षाचे निर्णय पक्षाची बैठक घ्यायला लागते. आम्ही अजून विधानसभेच्या निवडणुकीच्यासाठी जी काही उमेदवार म्हणून जी तयारी असते ती केली नाही. आता आमची निवडणूक लढवण्याची तयारी त्या कामात आम्ही आता लक्ष घातलं, बाकीच्या प्रश्न नंतर.